नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की सालाबादाप्रमाणे याही वर्षी येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पंचवीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या पंचवीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला म्यानमार, थायलंड, जपान, श्रीलंका, बांगलादेश, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे या विशाल बौद्ध धम्म परिषदेमध्ये समता सैनिक दल औरंगाबाद डिव्हिजन यांच्या वतीने मानवंदना देण्यात येणार आहे. तेव्हा सर्व धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिकांना मी स्वतः धम्म परिषदेचे आयोजक भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, बुद्धभूमी मावसाळा येथून आपणा सर्वांना जाहीर निमंत्रण देत आहो की येत्या बारा फेब्रुवारी रोजी पंचवीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या धम्म प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम.